आजचा दिवस महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस आहे. मराठी माणसांच्या हक्कासाठी हिंदुत्वाचा निर्धार घेऊन याच दिवशी तब्बल एकोणसाठ वर्षांपूर्वी शिवसेना पक्षाची स्थापना झाली होती. एकोणीसशे सहासष्ट साली सुरू झालेला हा प्रवास एकोणसाठ वर्षांचा झालाय. एकोणीसशे सहासष्ट साली बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात निर्माण झालेल्या या पक्षानं आज तब्बल अर्धशतकाहून अधिक काळ महाराष्ट्राच्या राजकारणात आपली छाप उमटवली आहे. या एकोणसाठ वर्षात अनेक गोष्टी बदलल्यात आणि शिवसेना पक्षाच्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या कदाचित तुम्हाला माहीतही नसतील. शिवसेना हे नाव कुणी दिलं, का दिलं, शिवसेनेच्या जडणघडणीचा इतिहास काय, शिवसेनेचं चिन्ह कधी आणि का बदललं? आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त अशाच काही पक्षाच्या महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मराठी अस्मितेचा गर्जन करणारा आवाज आणि हिंदुत्वाच्या विचारांची भक्कम ढाल हीच ती संघटना जिचं नाव घेतलं की छाती अभिमानानं फुलते, ती शिवसेना. एकोणीसशे सहासष्ट साली बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात निर्माण झालेल्या या पक्षानं आज तब्बल अर्धशतकाहून अधिक काळ महाराष्ट्राच्या राजकारणात आपली छाप उमटवली आहे. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला स्वाभिमानानं जगवण्यासाठी एक चळवळ सुरू केली. शिवसेना या नावानं निर्माण झालेल्या या संघटनेनं फक्त मुंबई नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या रस्त्यावर आपला ठसा उमटवला. आज या शिवसेनेला एकोणसाठ वर्ष पूर्ण होत आहेत. पण ही एकोणसाठ वर्ष फक्त उत्सवाची नव्हती, तर या काळात सेना अनेक संघटनांना सामोरी सुद्धा गेली, अनेक संघर्ष केले आणि काही जीवाभावाची माणसं सुद्धा गमावली. कधी नारायण राणे दूर गेले तर कधी राज ठाकरे यांनी वेगळं वळण घेत शिवसेनेची साथ सोडली. पण दोन हजार बावीस मध्ये जे घडलं ते शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठा हादरा होता. एकनाथ शिंदे यांनी केलेलं बंड हे केवळ सत्ता स्थापनेचं नव्हतं, तर त्या क्षणी सेनेचं अंतरंगच उद्ध्वस्त झालं. आणि आज अशी परिस्थिती आहे की शिवसेना एकाच पक्षाचे दोन भाग झालेत आणि त्यानुसार एकाच दिवशी दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे यांचा गट, ज्यांचं म्हणणं आहे की हीच खरी शिवसेना आहे, आणि दुसरीकडे शिंदे गट, ज्यांच्याकडे अधिकृत पक्ष नाव आहे आणि चिन्ह सुद्धा आहे. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेत फूट पडली आणि हा वाद निवडणूक आयोगापर्यंत पोहोचला. आयोगानं हा वाद निकाली लावतानाच धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिलं आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाला मशाल हे चिन्ह दिलं. पण या पलीकडे जाऊन विचार केला तर प्रत्येक शिवसैनिकाला हेच म्हणणं असेल की शिवसेनेचा हा प्रवास केवळ इतिहास नसून तो आहे एका संघर्षशील विचारधारेचा, मराठी माणसाचा अभिमान आणि हिंदुत्वाची अस्मिता.
याची सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे साठ साली बाळासाहेब ठाकरे यांनी फ्री प्रेस जर्नल मधली त्यांची नोकरी सोडली आणि आपली स्वतंत्र वाट निवडली. त्यांनी सुरू केलं एक व्यंगचित्र साप्ताहिक ज्याचं नाव ठेवलं मार्मिक. हे नाव त्यांना वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी सुचवलं होतं. मार्मिक हे केवळ साप्ताहिक नव्हतं तर ते होतं मराठी माणसाच्या मनात घर करणाऱ्या विचारांचं व्यासपीठ. या साप्ताहिकामधून बाळासाहेबांनी व्यंगचित्रातून समाजावर, व्यवस्थेवर आणि राजकारणावर नेमकं बोट ठेवायला सुरुवात केली. त्यांचं सदर वाचा आणि थंड बसा प्रचंड लोकप्रिय झालं. हे फक्त लेखन नव्हतं तर ती होती एका क्रांतीची सुरुवात. या काळात प्रबोधनकार बाळासाहेबांना सतत विचारायचे, डोक्यात काही संघटनेबाबत विचार चालू आहेत का? लोकांचं असंच येणं जाणं चालू राहणार का? त्या आवाजाला संघटित रूप कधी देणार? हे प्रश्न बाळासाहेबांच्या मनात खोलवर रुजले. प्रबोधनकार ठाकरे वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांनी बाळासाहेब ठाकरे अस्वस्थ व्हायचे आणि म्हणूनच पुढे त्यांनी ज्या संघटनेची स्थापना केली तिची बीजं खरीखुरी मार्मिकमध्येच रुजली गेली होती, जिथे विचारांचा पाया घातला गेला होता आणि ज्याचं पुढे नाव झालं शिवसेना. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट या दिवशी एक ऐतिहासिक क्षण घडला, शिवसेनेच्या स्थापनेचा दिवस. मराठी माणसाच्या न्यायासाठी, हक्कासाठी आणि सन्मानासाठी जन्मलेल्या या संघटनेनं त्या क्षणी सामाजिक चळवळ म्हणून सुरुवात केली होती. सुरुवातीच्या काळात शिवसेनेनं राजकारणापेक्षा समाजकारणालाच अधिक महत्त्व देण्याचं जाहीर केलं होतं. शिवसेनेच्या उद्घाटनाचा सोहळा बाळासाहेब ठाकरे यांनी अत्यंत जवळच्या लोकांच्या उपस्थितीत पार पाडला. त्यांच्या घरातील काही सदस्य आणि निवडक सहकाऱ्यांच्या साक्षीनं हा ऐतिहासिक दिवस ठरला. प्रबोधनकार ठाकरे यांच्या हस्ते श्रीफळ फोडण्यात आलं आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जयघोषानं शिवसेनेच्या स्थापनेची अधिकृत घोषणा करण्यात आली. आणि त्यानंतर शिवसेनेचा पहिला मेळावा तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी विजयादशमीच्या दिवशी झाला. पुढे एकोणीसशे सदुसष्ट साली ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाग घेत पक्षानं राजकारणात पाऊल ठेवलं आणि हळूहळू मुंबईसह राज्यभर शाखा वाढू लागल्या. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये शिवसेनेचा पहिला महापौर पदावर विराजमान झाला आणि त्यानंतर शिवसेनेचा जनसंपर्क अधिक मजबूत झाला. दोन हजार तीन साली महाबळेश्वरच्या अधिवेशनात उद्धव ठाकरे यांची शिवसेनेचे कार्यकारी म्हणून प्रमुख निवड करण्यात आली. खुद्द राज ठाकरे यांनीच त्यांच्यासाठी ठराव मांडला होता की उद्धव यांना राष्ट्रीय कार्यकारिणीत घेऊन त्यांनी कार्याध्यक्षपदी नियुक्ती व्हावी. हा ठराव मंजूर झाला आणि अपेक्षेपलीकडे पक्षाची धुरा उद्धव ठाकरे यांच्याकडे आली. मात्र पुढच्याच काळात पक्षात मतभेद वाढू लागले. दोन हजार चार साली नारायण राणे यांनी शिवसेना सोडली आणि दोन हजार पाच मध्ये राज ठाकरे यांनी सुद्धा त्यांचा वेगळा मार्ग स्वीकारला. मग दोन हजार दहा साली दसरा मेळाव्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी युवा सेनेची घोषणा केली. नातू आदित्य ठाकरे याच्याकडे या नव्या सेनेची जबाबदारी सोपवली असल्यानं त्यांनी जाहीर केलं. त्यावेळी उद्धव आणि आदित्यला मी तुमच्या हवाली करतोय, त्यांची काळजी घ्या असं भावूक उद्गार त्यांनी काढले होते. आदित्य ठाकरे यांची युवा सेना प्रमुख म्हणून नियुक्ती झाल्यानंतर अवघ्या दोन वर्षात सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं.
त्यानंतर शिवसेना प्रमुख पदावर उद्धव ठाकरे येणार अशी चर्चा होती, मात्र उद्धव ठाकरे यांनी हे पद रिक्त ठेवण्याचा निर्णय घेतला. यानंतर झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीत पक्षप्रमुख हे नवं पद निर्माण करण्यात आलं आणि उद्धव ठाकरेंना या पदावर नेमण्यात आलं. त्यांनी यानंतर पक्षाचे नेतृत्व तसंच सामनाचे संपादन हाताळण्यास सुरुवात केली. शिवसेना पक्षाच्या एकोणसाठ वर्षाच्या इतिहासात ही तिसरी वेळ आहे जेव्हा शिवसेना पक्ष दोन गटात विभागला गेलाय. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील गट मुंबईतल्या षण्मुखानंद हॉलमध्ये वर्धापन दिन साजरा करतोय, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून वरळीतील डोम परिसरात स्वतंत्र वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आलाय. आज शिवसेनेचे दोन ठिकाणी दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत. दरम्यान राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का हा प्रश्न सुद्धा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू ठरतोय. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी महाराष्ट्र मोठा आहे, आमचे वाद क्षुल्लक असं वक्तव्य करत चर्चेला सुरुवात केली होती आणि त्यावर उद्धव ठाकरेंनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला होता आणि मग दोन्हीकडून चर्चेची हवा तयार झाली. मात्र अद्याप या चर्चांना कुठलाही ठोस वळसा मिळालेला नाहीये. त्यामुळे सध्या केवळ उत्सुकता आणि अपेक्षा याचंच वातावरण आहे. दोन्ही भाऊ एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्याचा मोठा राजकीय फायदा होऊ शकतो असं मत सुद्धा व्यक्त केलं जातंय. दुसरीकडे शिवसेनेच्या या एकोणसाठ वर्षांचा प्रवास सुद्धा खूप चढ उतारांचा होता. कोणी आलं कोणी गेलं, पक्षाचे दोन भाग झाले आणि भावानं सुद्धा साथ सोडली. पण आता हेच वेगळे झालेले भाऊ पुन्हा एकत्र येणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. बाळासाहेब असते तर शिवसेनेची परिस्थिती जरा वेगळी असती असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? राज उद्धव एकत्र आले तर पुन्हा राजकारणात शिवसेनेचं स्थान वरचढ होईल असं सुद्धा तुम्हाला वाटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.